नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. निवडणुकीच्या काळामध्ये कोण कधी काय बोलेल काही सांगता येत नाही. आपण बोललेल्या वाक्याचा अर्थ काय निघतो याचाही मंडळी विचार करत नाहीत. बघा, या निवडणुकीमध्ये मोदींच्या विरोधात बोलण्यासाठी स्पर्धा लागली आहे. विरोधी पक्षाचा कुठलाही गल्लीतला कार्यकर्ता देखील थेट मोदींना शिव्या घालतोय. निवडणुकीत प्रचारामध्ये आपल्याला लक्ष वेधायचं असेल तर मोदींना शिव्या घातल्या पाहिजेत, हा त्यातला मुद्दा. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे जामिनावर सुटून आल्यानंतर त्यांनी एकदम तोंडसुख घेणं सुरू केलंय भाजपवरती. ते जेलमध्येच असल्यामुळं कुठल्या कुठल्या वक्त्यांनी काय काय बोललं इंडिया आघाडीतले त्यांना माहिती नाही. साधारणपणे देशभरामध्ये इंडिया आघाडीचे लोक असं म्हणतायत की आता दोन हजार चोवीसमध्ये मोदी सत्तेवर येणार नाहीत, सत्तेवरती आम्ही येऊ आणि फार झालं तर दोनशे जागा मोदींना मिळतील आणि बाकी इंडिया आघाडीला तीनशे प्लस जागा मिळतील असा दावा केला जातोय आणि तो प्रचार केला जातो. निवडणुकीमध्ये तो हक्क आहे, प्रत्येकजण असं सांगू शकतो. पण याच दरम्यान दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे काय म्हणाले माहिती आहे? दोन हजार पंचवीसमध्ये मोदी अमित शहांना पंतप्रधान करतील. बाबा रे, मोदी दोन हजार पंचवीसमध्ये अमित शहांना जर पंतप्रधान करणार असतील तर दोन हजार चोवीसला मोदीच पुन्हा पंतप्रधान पदी बसतील असं नकळतपणे तुम्ही सांगून टाकलं ना. आपण काय बोलतो त्याचा अर्थ काय निघतो, याचा अर्थ तुम्ही पराभव मान्य केलेला आहे. राहिला मुद्दा मोदी अमित शहांना पंतप्रधान करतील का? आता मोदींनी सांगितले स्वतः पंच्याहत्तर वर्षानंतर निवृत्ती. आता ती निवृत्ती मोदी ते घेणार की घेणार नाहीत हा मुद्दा आहे. पण त्याला दोन वर्ष आहेत ना अजून. दोन वर्षानंतर या मुद्द्यावर भांडण करा, या मुद्द्यावरती चर्चा करा, या मुद्द्यावरती सळो की पळो करून सोडा मोदींना, काही हरकत नाही, तो हक्क आहे. पण त्याच्यापूर्वीच असं बोलणं आणि त्यातून नकळतपणे लोकांना सांगून टाकणं की दोन हजार पंचवीस साली मोदी हे अमित शहांना पंतप्रधानपदी बसवतील. आता मोदी हे अमित शहाला बसवणार आहेत का योगींना बसवणार आहेत कुठं माहिती आहे ना मोदीच्या मनात काय आहे ते, का मोदी स्वतः राहणार आहेत माहिती नाही काय होणार आहे ते. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा निकाल काय लागणार हे नकळतपणे सांगून टाकले केजरीवालने. आता केजरीवालने जे सांगितलेलं आहे, कदाचित राहुल गांधी असं म्हणतील अरविंद केजरीवालांचं ते व्यक्तिगत मत आहे. कारण हे एक सोपं असतं. वडेट्टीवारनी जेव्हा एकदम कसाबचीच बाजू घेऊन टाकली, कसाबला निर्दोष सिद्ध करण्याची धडपड चालू केली, तेव्हा मात्र काँग्रेसच्या मंडळींनी वडेट्टीवार यांचं ते व्यक्तिगत मत आहे असं जाहीर करून टाकलं आणि वडेट्टीवाराला वाऱ्यावर सोडलं. त्याच पद्धतीनं अरविंद केजरीवालला देखील ही इंडीची मंडळी त्याला वाऱ्यावर सोडून टाकतील. केजरीवाल जर असं म्हणाले असले तरी ते आमचं म्हणणं नाही, ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे असं सांगू शकतात. अर्थात ते केजरीवाल आहेत, त्यांना ते आहेच किती बाबा, तो दिल्लीपुरता राजा. मागच्या लोकसभेला दिल्लीत काय झालं हे माहिती आहे. आत्ता काय होणार आहे त्यांना असं वाटतंय की सहानुभूती मिळते, ते जेलमधून बाहेर आले म्हणून त्यांना सहानुभूती मिळेल. असंच महाराष्ट्रात जे म्हटलं जातं ना, कोणाला उद्धव ठाकरेला सहानुभूती आहे, शरद पवारांना सहानुभूती आहे, काय बाबा ह्यांनी डिंग मारलं, ह्यांना ह्यांचा पक्ष सांभाळता आला नाही आणि यांचा पक्ष फोडला म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर लोकांच्या मनामध्ये ह्यांच्याबद्दलची सहानुभूती आहे असा दावा केला जातो. पण हे मगरीचे अश्रू आहेत. अशा पद्धतीची सहानुभूती येण्यासाठी अगोदर ज्याच्याबद्दल सहानुभूती निर्माण व्हायला हवी त्यांच्याबद्दल प्रेम असायला पाहिजे. पण अडीच वर्ष ज्या पद्धतीचा कारभार उद्धव ठाकरेंनी केला त्याबद्दल महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्ये राग होताच. भाजप सेना ही एकत्र होती, अतिशय छद्मीपणे शकुनी मामाच्या चालीने धृतराष्ट्रवादी पक्षाचे जे अध्यक्ष आहेत शरद पवार, त्यांनी शिवसेनेवरती डाव टाकला आणि शिवसेना गळ्याला आली, त्यांच्या गळ्याला लागली. त्यामुळेच पक्ष फुटला, ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. आता सहानुभूती त्यांना मिळणार कशी? जशी ह्यांची नकली सहानुभूती आहे तशीच केजरीवालांची सहानुभूती नकली आहे. या विधा एकूण लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सहानुभूती कोणाच्या बाजूनी आणि कोणाचं म्हणणं खरं होणार हे कळणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.